नवरात्रीमध्ये जितकं महत्त्व घटस्थापनेला आहे तितकंच महत्त्व कन्यापूजनाला आहे. कन्यापूजन केल्यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येते. त्याचबरोबर कन्यापूजन कसं करावं, कधी करावं, कन्यापूजनाचा शुभ मुहूर्त काय, कन्यापूजनासाठी किती वयोगटातील मुली असाव्यात याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटून जाईल.
कन्यापूजन हे हिंदू धर्मात खूप महत्त्वाचे मानले जाते आणि कुमारिकांना देवीचं रूप मानलं जातं. या पूजनामुळे ना आयुष्यातील सगळ्या समस्या दूर होतात. तर सर्वात अगोदर पाहूया कन्यापूजन कधी करावे. तर कन्यापूजन हे नवरात्रीच्या काळात केले जाते. विशेष म्हणजे नवरात्रीच्या महाअष्टमी आणि नवमी तिथीला कन्यापूजन केले जातं. याचं कारण म्हणजे या तिथीला कन्यांना देवीचं रूप मानलं जातं. तर हे झालं कन्यापूजन कधी करावे.
तर आता पाहूया कन्यापूजन कसे करावे.
आता पाहूया.
नवरात्रीत दुर्गा देवीच्या पूजेनंतर अष्टमीला व नवमीला कन्यापूजन केले जाते. तर कन्यापूजनासाठी किती वयोगटातील मुली असाव्या? तर 3 ते 10 वर्षाच्या कुमारिका मुली कन्यापूजनासाठी असाव्यात. 12 वर्षाच्या खाली असलेल्या कुमारिकांनाच कन्यापूजनासाठी बोलवावे. तर किती मुली कन्यापूजनासाठी असाव्या? तर 9 कुमारिका मुली इथे आपल्याला कन्यापूजनासाठी हव्या आहेत. त्यामध्ये एका मुलाला पण बोलवावे, कारण बालक हा बटुक भैरवाचं रूप मानले जाते. सर्वात अगोदर ना तुम्हाला कन्यापूजनाचा मुहूर्त सांगते. तर शारदीय नवरात्री 2025 कन्यापूजनाचा मुहूर्त आहे 29 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 4:31 सुरू होत आहे. तर 30 सप्टेंबरला हे संपणार आहे. त्यामुळे तुम्ही कन्यापूजन 29 किंवा 30 सप्टेंबरला करू शकता, पण शुभ वेळ ही अष्टमी आणि नवमी तिथीला आहे. तर आता पाहूया कन्यापूजन कसे करायचं. तर नवरात्रीत दुर्गा देवीच्या पूजेनंतर अष्टमी व नवमीला हे कन्यापूजन केले जातं. अष्टमी किंवा नवमीला आदल्या दिवशी 2 ते 3 वयोगटातील मुलींना अगोदरच सांगून ठेवायचं. अष्टमी किंवा नवमीला त्यांना आदरातिथ्याने घरी बोलवून आणावे. कुमारिका घरी आल्यानंतर त्यांचे पाय स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावे. त्यानंतर त्यांना पाटावर किंवा आसनावर बसवावे आणि परत नंतर तुम्ही ताटामध्ये त्यांचे पाय ठेवून स्वच्छ पाण्याने पाय धुवून घ्यायचे. नंतर पाय पुसून त्यांच्या पायाला हळदी कुंकुम लावून आणि अक्षदा टाकून घ्यायचे. नंतर त्याच्या कपाळावर सुद्धा कुंकुम अक्षदा लावून घ्यायचं. कुमारिकांची पूजा करत असताना तुम्ही हा ओम कौमार्य नमः या मंत्राचा उच्चार पण करू शकता. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही कुमारिकांना चुनरी पण डोक्यावर ओढू शकता. पूजा झाल्यानंतर त्यांना जेवणामध्ये कांदा लसूण विरहित जेवण द्यायचं आहे. जेवणामध्ये हलवा, पुरी, काळे चणे, चण्याच्या भाजी हे सात्विक पदार्थ जेवणामध्ये द्या. आणि जेवण त्यांचं आटोपल्यानंतर जेव्हा त्या घरी जायला निघतील त्यावेळेस तुम्ही त्यांना भेटवस्तू म्हणून काहीतरी देऊ शकता. तुम्ही तुमच्या हैसियतीनुसार त्यांना भेटवस्तू देऊ शकता. तर भेटवस्तूमध्ये मुलींना जे आवडतं, जे म्हणजे 2 ते 10 वयोगटातील मुलींना काय काय लागतं ते तर आपल्याला माहीतच असतं. पिना, रबर, बेल्ट अशा काही ज्या वस्तू तुम्हाला भेटतील त्या तुम्ही ते त्यांना देऊ शकता. किंवा वही, पेन अशी कुठलीही एखादी जी आपल्याला वापरण्यात येईल अशी ते तुम्ही भेटवस्तू देऊ शकता किंवा पर्स. तर हे अशा पद्धतीने तुम्ही कुमारिकांना भेटवस्तू म्हणून देऊ शकता.
जो कुणी पण नवरात्रीच्या अष्टमीला उपवास सोडल्यानंतर त्या दिवशी मा दुर्गेच्या पूजानंतर होम हवन केलं जातं आणि दुसऱ्या दिवशी कन्यापूजन केलं जातं. असं म्हणतात, कन्यापूजन के बिना नवरात्री उपवास पूर्ण होत नाही. म्हणून नवरात्रीत कन्यापूजन करणं खूप महत्त्वाचं आहे. कन्यापूजन केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. तर हे होती कन्यापूजनाची संपूर्ण माहिती. तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा.